उजनीचे पाणी एकरूख सिंचन योजनेतून दर्गनहळ्ळी गाव शिवारात पोहोचल्याने शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करत पाणीदार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे अभिनंदन केले. उजनी धरणातून कुरनूर धरणात पाणी आणण्यासाठी अक्कलकोट तालुक्यातील आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे प्रयत्न चालू होते. आज अखेर या प्रयत्नाला यश आल्याने दर्गनहळ्ळी गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त करत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे आभार मानत अभिनंदन केले. उजनी धरणातून एकरूख सिंचन योजनेतून पाणी आल्याने रामपूर, दर्गनहळ्ळी या गावासह अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावांना या पाण्याचा लाभ होणार असल्याची माहिती दर्गनहळ्ळी ग्रामस्थांनी STAR NEWS सोलापूरशी बोलताना दिली. यावेळी उपसरपंच मल्लीनाथ बिराजदार, माजी उपसरपंच विनोद बिराजदार, माजी सरपंच चन्नवीर होनमुर्गीकर, राहुल कांबळे, सिद्धाराम बिराजदार, पंडित पाटील, तिप्पन्ना दोड्याळे, संगप्पा बिराजदार, सोमनाथ बिराजदार यांच्या गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
दर्गनहळ्ळी गावचं रहिवासी असून गावचे उपसरपंच मल्लीनाथ भोजप्पा बिराजदार. आमच्या गावात आज उजनीचं पाणी सकाळी 10 वाजता येऊन पोहोचलेलं आहे. त्या पाण्याचा आमच्या गावाला जवळजवळ 90 ते 95% लाभ होईल आणि या पाण्यासाठी आमचे आमदार सचिनदा कल्याण शेट्टी यांच्या प्रयत्नामुळं पाणी सलग 3 वेळा आमच्या गावाला पाणी आलेलं आहे. त्याबद्दल मी दादाचा धन्यवाद. मी जो माताड.
म्हणून एवढं अहोरात्र कष्ट करून राजकारण न करता शेतकऱ्यांचं कष्ट बघून त्यांनी शेतकऱ्यांचा विचार करीत आहेत. कंटिन्यू विधानसभेत PM किसान असू दे, घरकुलचं असू दे, कुठलेही जरी विषय असले तरी त्यांनी शेतकऱ्यांकडे विषय बघूनच काम केलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण ग्रामस्थाच्या वतीने आपले अक्कलकोट तालुक्याचे आमदार, पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचं पूर्ण मनपूर्वक आम्ही हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचं धन्यवाद करतो. बस.
सर.
मी विनोद कल्लाप्पा बिराजदार, माजी उपसरपंच दर्गनहळ्ळी. सलग तिसऱ्यांदा पाणी म्हणजे उजनीच्या पाण्याची जे लोकांना, शेतकऱ्यांना दादांनी, सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी म्हणजे शेतीच्या सुधारणेसाठी आणि विकासासाठी प्रयत्नशील प्रयत्न करून आज आपल्या गावामध्ये उजनीचे पाणी पोचलेलं आहे. तरी असंच दरवर्षी जर पाणी आपल्या शेतकऱ्यांना जर भेटलं तर शेतीची उत्पन्नामध्ये वाढ होईल. आणि दादाचं आणि <clears throat> आम्ही ह्या लोकांनी, सर्व लोकांनी, म्हणजे आपल्या ह्या भागातील उजनी म्हणजे धरणातल्या क्षेत्रातील लोकांनी, सर्व लोकांनी आम्ही दादांना नेहमी सहकार्य करू आणि त्यांना निवडून नेहमी आणू. थोडं मी त्यांच्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.
ಹೆಸರು?
हां.
मी या गावचा दर्गनहळ्ळी कायमचा रहिवासी असून राहुल अशोक कांबळे, सरपंच. ह्या गावाला तिसऱ्यांदा पाणी आल्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद मानतो आणि गावकऱ्याला खरोखरच ह्या गावची पाण्याची म्हणजे गरज होती. पाणी आलेलं आहे आज सकाळी. पाणी पूर्णपणे शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि पूर्णपणे शेतीला गरज आहे शेतीची. असंच शेतीचं पाण्याचा वापर करून शेतकऱ्यांनी सर्व लाभ घ्यावा. पण दादाने जे तीन वेळा जे पूर्ण या उजनी धरणातून पाणी आणण्यासाठी प्रयत्न केलेत, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
ಬರ್ರಿ, ಮಾತಾಡಿ, ಮಾತಾಡ್ತೀನಿ.
ನಾನು ಮಾತಾಡಿದ್ರೆ ನೀವೆಲ್ಲ ನಿಂತು ಮಾತಾಡಿ.